विश्रामबाग येथील आलदर चौक ते स्फूर्ती चौक या दरम्यानच्या रस्त्याच्या रुंदीकरण कामाचे भूमिपूजन आज आमदार सुधीरदादा गाडगीळ, शेखर इनामदार साहेब, नगरसेवक विनायक सिंहासणे, संजय कुलकर्णी आणि नगरसेविका सौ सविता मदने आदी मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. या कामासाठी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या स्थानिक विकास निधीतून पाच कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली. गैबान कन्स्ट्रक्शनमार्फत हे काम केलं जाणार आहे. या रस्त्याच्या रुंदीकरणासह शंभर फुटी रोडपर्यंत बारा मीटरने, त्याचबरोबर एम एस सी बीपर्यंत दहा मीटरने स्फूर्ती चौकापर्यंत करण्यात येणार आहे. त्याचबरोबर रस्त्याकडेने गटार देखील करण्यात येणार आहे. भूमिपूजनाप्रसंगी अमोल गवळी, देवेंद्र पाटणकर, संजय जोशी, अनिल रुईकर, गणपती साळुंके, चंद्रकांत घुणके, संजय जोशी, शशिकांत टेके, न्यू पॉप्युलर मेडिकलचे महेश मजगे, अनिल यादव, अस्लम जमादार, सुनील मानकापुरे व सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.